नमस्कार सर्व जनतेला. मी महाराष्ट्रातील सध्या चालत असलेला तुळजापूर शहरातील ट्रॉफिकचा प्रॉब्लेम, जो या ठिकाणच्या तुळजापूरच्या विश्वनाथ कॉर्नर म्हणजे तुळजापुराची ज्यापासून सुरुवात होत आहे त्या कॉर्नरला मी आता सध्या उभा टाकलेलो आहे. मी सत्यवादी वैजनाथ सुरवशे सत्यवादी सोबत सात सात सोबत म्हणजे तुळजापूर शहरामध्ये सध्या भेडसावत असलेला ट्रॉफिकचा प्रश्न या तुळजापूरच्या भर चौकामध्ये तुम्ही बघू शकता की या प्रकारे या इकडच्या प्रकारे पूर्ण हा मध्यस्थी तुळजापूरच्या परिसरामध्ये येणारा भाग असून या ठिकाणी ट्रॉफिकचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असून तुळजापूर नगर परिषदेच्या वत- तुळजापूर पोलीस स्टेशनच्या वतीने या ठिकाणचे पोलीस प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी म्हणजे वर्षाचे बाराही महिने या ठिकाणी तुळजापूर शहरामध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून प्रत्येक वेळा या ठिकाणी अनेक भाविक भक्त येत असतात आणि हे बघू शकतात की तुम्ही तुळजापूरच्या शहरामध्ये कुठल्याही प्रकारे ट्रॉफिकचं नियोजन नाही. या ठिकाणी ट्रॉफिक पोलीसमॅनची कुठलीही व्यवस्था नाही किंवा सिग्नलचे सुद्धा या ठिकाणी
तुळजापूर शहरातून, तुळजापूरच्या परिसरातून या ठिकाणी बायपासची सोय असताना या ठिकाणी अवजड वाहनांना प्रवेश नसताना तुळजापूर परिसरातील छोट्या मोठ्या रस्त्यावर अवजड वाहने वाहतातच कशी? पोलिसांचे याकडे लक्ष नाही. तुळजापूर परिसरामध्ये आणि तुळजापूर शहरामध्ये व्ही आय पी वाहनांचा आणि शासकीय वाहनांचा सगळ्यात मोठा सुळसुळाट असून पोलीस प्रशासन याच्यावर कारवाई करेल का?
पाहायला मिळेल. या ठिकाणी तुळजापूर पोलीस स्टेशनचे जे ट्रॉफिक पोलीसमॅन आहेत किंवा इतर पोलीसमॅन आहेत ते फक्त आलेल्या भक्तांच्या गाड्यावर पाचशे रुपयाची फाईन, हजार रुपयाची फाईन किंवा त्यापेक्षा जास्त इतर फाईन फाडण्यापुरतेच असतात. मग इतर वेळेला तुळजापूरच्या प्रत्येक चौकामध्ये असणारे हे ट्रॉफिक मॅन, हे पोलीस मॅन जातात कुठे? कारण प्रत्येक वेळी ह्या चौकामध्ये बघू शकतात की चोवीस घंटे, अठरा घंटे, बारा घंटे म्हणजे दिवसाचे चोवीस घंटे पूर्ण ट्रॉफिक आहे. आणि या तुळजापूरच्या मेन चौकामध्ये आता सध्या आपणाला या ठिकाणी सिग्नलची आवश्यकता असतानाही या ठिकाणी सिग्नलच्या प्रत्येक वेळी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची ट्रॉफिकची व्यवस्था, सिग्नलची व्यवस्था ना झाल्यामुळे तुळजापूरच्या या विश्वनाथ कॉर्नर या ठिकाणी चोवीस घंटे ट्रॉफिक आणि सिग्नलची या ठिकाणी बघू शकता तुम्ही, भक्त सुद्धा आडवे यायलेत जायलेत, म्हणजे येता जाता पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारही रस्त्याला या ठिकाणी पोलिसाच्या वतीने कुठलेही ट्रॉफिक मॅन नसतो.
रे मामा, ए ए मामा, चल बाजूला. या, इथं आहे.
केव्हा बी या, कधी बी या, आणि तुम्हाला या ठिकाणी पोलीस किंवा पोलीस कर्मचारी अधिकारी बसलेले दिसतील. परंतु या ठिकाणी ट्रॉफिकचा हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. त्यामुळे या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील किंवा प्रशासनातील जे अधिकारी असतील, या तुळजापूरच्या चालत असलेल्या आणि भेडसावत असलेल्या म्हणजे ट्रॉफिकच्या प्रश्नाला वाचा फोडतील का? या ठिकाणी आवश्यकता चोवीस घंट्याच्या ट्रॉफिक मॅन पोलीसची आवश्यकता पूर्ण करतील का? कारण या ठिकाणी प्रत्येक वेळी कुठला ना कुठला ऍक्सिडेंट जर झाला तर याला या प्रशासनातील अधिकारी हे जबाबदार असतील. कारण गेले या ठिकाणच्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेक अर्जाद्वारे या ठिकाणी सिग्नलची किंवा ट्रॉफिक मॅनची मागणी केलेली असताना सुद्धा ही या ठिकाणी मागणी का पूर्ण होत नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. हा तुळजापूरच्या आजूबाजूच्या परिसरातला प्रश्न असून या ठिकाणचे पोलीस प्रशासकीय अधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील किंवा जिल्हाधिकारी असतील, हे या ठिकाणचा ट्रॉफिकचा होत असलेल्या वाहनाच्या वर्दळीचा प्रश्न सोडवतील का? मी सत्यवादी सोबत सात सात वैद्य.
तुम्ही कुठून आलात?
मी इथला तुळजापूरच आहे, मंगरूळ पाटीकडून आलो मी. इथं गर्दी फार वाढली आहे, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं आहे, याच्यामुळं बाहेरले वाहनं बी आतमध्ये घुसायला आलेत आणि इथं उड्डाणपूल व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी तुमची मागणी एकदम रास्त आहे. तुळजापूरमध्ये या ठिकाणी या विश्वास कॉर्नर या ठिकाणी ब्रिज बनायला पाहिजे, ही तुमची एकदम योग्य रास्त मागणी आहे. बरं, प्रशासनाला तुम्ही काय सांगू शकतात का आणि कशामुळे ब्रिज हवाय?
बाहेरले वाहनं बाहेरले बाहेरच गेले पाहिजे आणि ट्रा ट्रॅफिक खाली वाढलं न पाहिजे, गर्दी वाढली न पाहिजे, ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी झालं पाहिजे.
बर, तुम्हाला आता तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी? एक मिनिट, मी काय म्हणतो, या ठिकाणी जो बायपास रोड झालेला आहे या ठिकाणी, ऐका ना सर, हॅलो, बायपासचा जो रोड आलेला झालेला आहे या बायपास रोडचा या ठिकाणी म्हणजे मला सांगायचं असं आहे की या ठिकाणी जो बायपास चालू आहे आता त्या बायपासचा या ठिकाणी उपयोग केला जातो का बायपासचा?
या ठिकाणी आता बघता तुळजापूर शहरामध्ये भाविकांची गर्दी अफाट वाढलेली आहे व तसेच प्रशासनाने याच्याकडे अंमलबजावणी केली पाहिजे. या ठिकाणी सुसज्ज असा ब्रिज या ठिकाणी दिला पाहिजे. कारण का जे एक्सप्रेस वाहनं असतात, समजा इकडं लातूर जाणार हायवे आहे, त्या ठिकाणी धाराशिवला जाणार हायवे आहे, इकडे तु सोलापूरला जाणार हायवे आहे, हा तीन जिल्ह्याला हा जोडणारा हा महामार्ग आहे. तरी या ठिकाणी इथल्या स्थानिकच्या जे जिल्हाधिकारी असतील, जे इथले स्थानिकचे नगरसेवक असतील, इथले को कोणीही असतील, त्यांनी इथे पाठपुरावा करून या ठिकाणी ब्रिजची मागणी केली पाहिजे. कारण आमच्यासारखे भाविक तुळजापूर नगरीमध्ये दर्शनासाठी येतात, तर या ठिकाणी दर्शनासाठी येण्याच्या ऐवजी जर या ठिकाणी एखादाचा जीव जर गेला तर याचा जिम्मेदारी कोण आहे कोण आहे यानं याचा माझ्या प्रश्नाचं उत्तर प्रशासनानं दिलं पाहिजे व तसेच आम्ही आम्हा भाविकांची मागणी यांनी पूर्ण केली पाहिजे. धन्यवाद. एवढी.
धन्यवाद सर. बोलायचंय का? हो, त्यांचा तुम्ही कुठले, काय नाव तुमचं?
मी इथला स्थानिकचा आहे.
तुम्हाला काय वाटतं या ट्रॉफिक बद्दल, काय वाटतं तुळजापूरच्या ट्रॉफिक बद्दल?
मला या ठिकाणी या चौकाबद्दल चिंता व्यक्त करावी वाटते. या सर्व प्रमुख रस्त्याला जाणारा एक चौक आहे. इकडं लातूर असेल, उस्मानाबाद असेल, नळदुर्ग असेल, सोलापूर असेल, या सर्व शहराला या ठिकाणी वाहनं जातात. प्रचंड गर्दी आहे. देवीचा मुख्य रस्ता आहे. या ठिकाणी टू व्हीलर, फोर व्हीलर इतकी प्रचंड गर्दी आहे की या ठिकाणी घातपात सुद्धा होण्याची शक्यता आहे. तरी लवकरात लवकर प्रशासनानं जागा होऊन या ठिकाणी एकतरी सिग्नल बसवावेत अथवा या ठिकाणी एक उड्डाण पूल तयार व्हावा, ही आमची ग्रामस्थांची नम्र विनंती आहे प्रशासनाला.
बर, या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने जो बायपास रोड करण्यात आलेला आहे त्याचा कितपत योग्य वापर केला जातो आणि पोलीस प्रशासन या चालत असलेल्या ट्रॉफिकला पोलिसांच्या वतीने कितपत या ठिकाणी ट्रॉफिक हटवण्यासाठी मदत होते, मला त्याचं काही सांगताल का जरा?
या ठिकाणी वास्तविक पाहता तुळजापूरच्या कडेने बायपास गेलेला आहे धाराशिवला, सोलापूर धाराशिव, परंतु या तुळजापूरच्या वाहतुकीवर त्याचा काही परिणाम झालेला नाही, थोडी वाहतूक कमी झालेली नाही. तरी या बायपासचा आणि या तुळजापूरच्या चौकातील वाहतुकीचा अर्थार्थी काही संबंध नाही. तरी बायपासचा आम्हाला वाहतूक कमी करण्यासाठी काय उपयोग झालेला नाही आजपर्यंत.
चला, धन्यवाद. ते काय म्हणणे, या ठिकाणी जो आता विश्वनाथ कॉर्नरचा जो रोड आहे या रोडला एक काहीतरी नाव दिलेलं आहे, काहीतरी म्हणतात ते कुठलं तरी नाव आहे, काय नाव आहे?
हा हा पूर्वी या परिसरामध्ये एक यमराज म्हणून चौक होता, त्या चौकाला हा रस्ता मिळतोय आणि म्हणून त्या यमराज या नावाची भीती या ठिकाणी भविष्यात उत्पन्न होण्याची शक्यता आहे.
हा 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 हा
त्यामुळं या ठिकाणच्या ट्रॅफिकवर लवकरात लवकर प्रशासनानं लक्ष घालावं आणि इथली गर्दी कशी कमी होईल याचा सर्वात त्यांनी प्रयत्न करावा. ट्रॅफिक पोलीसची कायमस्वरूपी सोय करावी, सिग्नलची सोय करावी, जेणेकरून या ठिकाणचा भविष्यातला घातपात होणार नाही आणि भविष्यात कुणाचा बळी जाणार नाही, एवढी प्रशासनानं दखल घ्यावी.
हो. मी सत्यवादी सोबत वैजनाथ सुरवशे. तुळजापूर शहरामध्ये चालत असलेला हा यमराज चौक म्हणजे पूर्वी काळापासून हा समोरचा यमराज नावानं चालना म्हणजे मिळणाऱ्या रस्त्याला हा यमराज नावाचा चौक मिळत असतो. यदा कदाचित ठेवणाऱ्यानं ते योग्यच नाव ठेवलं काय की असं मला वाटतं, कारण या चौकामध्ये कित्येक तरी लोकांचा घातपात झालेला आहे, कित्येक तरी गाड्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे, कित्येक जणांना या ठिकाणी आपला जीव गमवा जीव गमवावा लागलेला आहे. त्यामुळे या चौकामध्ये सगळ्यात महत्वाचं जे नाव दिलेलं आहे हे यमदूत आहे की काय असं वाटतं, कारण या चौकामध्ये चोवीस घंटे या ठिकाणी यमदूत बसला आहे की काय असा येणाऱ्या प्रत्येक गाडीवाल्याला, प्रत्येक वाहनधारकाला त्या ठिकाणी टू व्हीलर गाडी असेल, थ्री व्हीलर गाडी असेल किंवा फोर व्हीलर गाडी असेल, या चौकात आल्यानंतर प्रत्येकाला भीती वाटत असते की या ठिकाणी यमदूत बसलेला आहे की काय. त्यामुळे प्रशासनाला मी पुन्हा सत्यवादी सात सात न्यूजच्या मार्फत या महत्त्वपूर्ण गोष्टीसाठी जागृत करत आहे की प्रशासनाने या चौकामध्ये लवकरात लवकर एका उड्डाण पुलाची लवकर निर्मिती करण्यात येऊन या ठिकाणच्या तुळजापूर शहरामध्ये मान्य झालेल्या परंतु बंद असणाऱ्या प्रत्येक ट्रॉफिक सिग्नलची निर्मिती आणि लवकरात लवकर सुरुवात करून या चौकामध्ये C C T V camera व एल टी कॅमेराची निर्मिती करून या चौकामध्ये चोवीस तासासाठी पोलीस ट्रॉफिक मॅनची उपलब्धता देऊन या ठिकाणी बघू शकतात किती गाड्यांची गर्दी आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुळजाभवानीचे भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे आलेल्या भक्तांना त्यांना कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये, त्रास होऊ नये व या चौकात म्हणजे हे या यमदूत चौकामध्ये कुठल्याही भक्तांचा घातपात होऊ नये म्हणून शासनाने, प्रशासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी योग्य कारवाई करून या ठिकाणी सिग्नलची, ट्रॉफिक मॅनची व उड्डाणपुलाची निर्मिती करावी. ओके.